हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तर मस्तच असाल आणि मस्तच राहा. तर सगळीकडे पाऊसच पाऊस, पाऊसच पाऊस, खूप सगळीकडे पाऊस आहे. तर चारी दिशांकडे पाऊस आहे. मुंबई घाटावरती आहे आपल्या पुणा नाशिक साईडला आणि आमच्या रायगडमध्ये खूप पाऊस आहे. तर आमच्या रोहा तालुक्यामध्ये सुद्धा खूपच खूप पाऊस आहे. पावसाचा धुमाकूळ उडालेला आहे. खूप पाऊस आहे. खूप म्हटलात तर म्हणजे पूर्ण जिथे पण शहर आहेत छोटे मोठे, तिथे सगळीकडे शहरामध्ये पाऊसच पाऊस आहे. रस्त्यांवरती पाणी भरलेलं आहे. हा आहे माझा मागचा आवार आणि तिकडे दाखवलेलं होतं मी अंगण. पूर्ण अंगण पावसाने भरलेलं आहे आणि हा आहे माझा आवार. तर पाहू शकता किती पाऊस आहे. तर पूर्ण शेतीसुद्धा भरलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की काय पावसाचंच दाखवते, पाऊस तर सगळीकडे आहे, आम्हाला माहिती आहे, पण तरीसुद्धा मी दाखवत आहे की किती पाऊस आहे आमच्याकडे सुद्धा. तर आजचा व्हिडिओ मी केलेला आहे असं की पावसामध्ये बाहेर जाऊ शकत नाही आणि शाळेला सुट्टी आहे, सगळीकडेच शाळेला सुट्टी आहे. तर माझी मुलं आज सुट्टी असल्यामुळे ना लवकरच उठलेली आहेत. पाऊस पण खूप आहे, लवकर उठलेले आहेत. तर छान अशी गरमागरम बुर्जी बनवलेली आहे, बुर्जी आणि चपाती. तर या सर्वांनी नाश्ता करायला सकाळ सकाळी गरम गरम नाश्ता. तर सकाळ सकाळी कोणाला आवडते नाश्ता करायला? तर मुलं रोज स्कूलमध्ये जातात तेव्हा तर चपाती भाजी खाऊन जात नाही, घेऊन जातात. पण आज सकाळी लवकरच उठलेली आहेत पावसामुळे. तर मी छान अशी गरमागरम बुर्जी बनवलेली आहे त्यांच्यासाठी. तर माझं तर उपवास आहे मंगळवार, तर मी त्यांच्यासाठी बनवलेलं आहे छान गरमागरम बुर्जी. माझ्या छोटूला खूपच आवडते बुर्जी, म्हटल्यावर खूपच त्याला इतकी आवड येते. तर मम्मी पाव का घेतले नाहीस? तर म्हटलं आज काही पाववाले काका येतील ना येतील, म्हटलं चपातीच बनवावी, पोटभर खायला मिळेल. तर चला, माझी पूजा वगैरे झालेली आहे सकाळची. तर पाहू शकताय किचन. सकाळी लवकर उठल्यामुळे ना लवकर आवरलं की खूप बरं वाटतं.
तर माझे सबस्क्राईब मला वाढवायचे आहेत, तर तुम्ही लवकरच मला सबस्क्राईब करा. Bye bye.